मिरज टाकळी रस्ता बनला अपघाताचा सापळा भरधाव दुचाकी वाहनाने ठोकरल्याने सायकल स्वार विद्यार्थी जागेच ठार वारंवार अपघात होत असल्याने नागरिकांनी स्पीड ब्रेकर करण्याची मागणी केली आहे पाणी आणण्यासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्याला भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीनं धडक दिल्याने सायकल विद्यार्थी युवक ठार झाल्याची घटना आहे हर्षद भगवान खोकरे वयवर्ष पंधरा राहणार सावंत प्लॉट टाकळी रोड मिरज चांद मशिदी समोर मिरज असं मयत झालेल्या युवकाचं नाव असून एका महाविद्यालयात अकरावीला शिक्षण घेत होता तर हा युवक टाकळी रोडवरून मिरजकडे पाणी आणण्यासाठी येत असताना दुचाकी स्वारांनी धडक दिल्याने युवक हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला युवकाला ज्योतिबा देवदर्शन करून येणाऱ्या नागरिकांनी अपघात पाहून त्या युवकाला आपल्या गाडीत टाकून तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले उपचारादरम्यान त्या युवकाचा मृत्यू झाला हर्षत मृत्यू आणि कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय टाकळी मिरज रस्ता मिरज रस टाकळी रस्ता हा मृत्यूचा सापळा बनला असून वारंवार अपघात घडत आहे या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी केली जात आहे पालकमंत्र्यांनी या प्रकरणी लक्ष घालून कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून द्यावी अशीही मागणी केली आहे याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत मी श्रीकांत गणपती काळे राणा टाकळी रोड सावंत मिरज त्या रोडवरती आत्ता एक थोड्या पुढ्यापुढे एक अपघात झाला आहे त्या अपघातामुळे एक आमचा नातेवाईक मुलगा सोळा सतरा वर्षाचा दगावलेला आहे आणि ह्या रोडवरती मोठ्या अपघात होऊन सारख्यासारखे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत त्या रोडचा या अपघात निवारण म्हणून मुख्यमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काहीतर रस्त्याचे तळजळ करून तिथं स्पीड ब्रेकर वगैरे ह्याची काहीतर आखणी करून द्यावी ही आमची मागणी आहे एक सोडून पाच सहा अपघात झाले आहेत आत्तापर्यंत तरी सगळं इकडं कुणाचं आत्तापर्यंत दुर्लक्षच आहे असे बरेच अपघात झाले आहेत ह्या असं होऊ नये मुलाचं नाव आहे हर्षद भगवान कोकरे तो ही आता अकरावीमध्ये शिकत असताना गौरव गौरुपटिबातला मुलगा आहे आणि त्याचं उदरनिर्वाह करून आई वडील करत असताना अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळे तो मदीचं आयुष्या आयुष्यातनं आयुष्य आविशा सोडून गेलेला आहे आणि त्याला मान्य पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी काय तर सदरनिर्वाह त्याला मदत काय करून या रस्त्याचं काहीतरी दुर्लक्ष झालेलं हे काम तेवढं करून मार्गी लावावं अशीच विनंती आहे आम्ही देवदर्शनावरून मृत्यू पाहून आरंगला जात असताना ठाकरे रस्त्याला एक अपघात झाला टू व्हीलर आणि सायकलवरून मग तिथून ते असं रक्ताच्या थरारात ते मुलगा पडलेला मग त्याला आम्ही ॲम्ब्युलन्सची न वाट बघता त्याला डायरेक्ट शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केलं